नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं marathi vlogger manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या आंब्यांचा सीझन सुरू आहे आणि सगळीकडे आंबा उतरवण्याची लगबग शेतकऱ्यांची सुरू आहे. साधारणतः 20 एक वर्षांपूर्वी आम्ही आमच्या बागेत ratnagirikesar, hapus आंबा आणि नारळाच्या झाडांची लागण केली होती. आज त्याच झाडांवरचे आंबे उतरवले जात आहेत, ते आपण पाहूया. अगदी सुरुवातीपासूनच आंब्यांचं व्यवस्थापन शेतकरी चांगल्या प्रकारे करतात. मग त्यामध्ये झाडांची निगा, पाण्याची व्यवस्था, मोहर गळू नये म्हणून उपाययोजना या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या कराव्या लागतात. त्यानंतरच आंबा काढणीसाठी तयार होतो. पण नकळत काही चुका झाल्यामुळे आंब्याचे फळ खराबही होऊ शकते, त्यामुळे त्याची संपूर्ण काळजी घ्यावी लागते. तर झाडांवरून आंबे उतरवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. हे झाडांचे कलम छोटेच असतात, त्यामुळे पटापट हे आंबे उतरवता येतात. झेलणीच्या साहाय्याने किंवा स्वतःवर चढूनच हे आंबे काढता येतात. पप्पांना या वयातही एवढा उत्साह होता की ते स्वतः झाडावर चढून हे आंबे काढत होते. काही आंबे खूप शेंड्यात आहेत तर काही अगदी सहज हाताने तोडू शकतो. त्यामुळे झाडावर चढून जेवढे काढता येतील तेवढे आंबे काढून घेतो आणि राहिलेले आंबे झेलणीच्या साहाय्याने काढावे लागणार आहेत. पिल्लूला आंबे काढताना एवढा आनंद झाला होता की त्याला स्वतःलाच झेलणीच्या साहाय्याने आंबे काढायचे होते, परंतु आजोबा वरूनच ओरडत होते, त्यामुळे तो काहीच करू शकत नव्हता. शेवटी जे सांगतील तेच त्याला करावं लागत होतं. काही आंबे झेलणीने किंवा हातानेही निघत नव्हते, त्यामुळे थोडाफार काठीचा वापर करून देखील आंबे झाडून घेऊन काढावे लागत होते.
पाऊस झाल्यामुळे कढीपत्त्याचं जे झाड लावलं होतं ते अधिकच डवरलेलं दिसतंय. खूप छान वासाचा हा कढीपत्ता आहे. बघा किती छान डवरून आलेला आहे. त्याचप्रमाणे नारळाचीही झाडं लावली होती, त्यांनाही शेंड्यांमध्ये नारळ लागलेले आहेत. जेवढे हाताला येतील तेवढे आंबे काढून पप्पा झाडावरून शेवटी खाली उतरले. सगळे आंबे गोळा करून घेऊन शेंड्यामध्ये राहिलेले आंबे झेलणीच्या साहाय्याने काढून घेतो. हा बघा, झाडाला नॅचरल पाड लागलेला आंबा किती सुंदर आहे. पिल्लू तर झेलणीमध्येच स्वतः आंबा टाकत मीच हा आंबा काढलाय असं दाखवण्याचा प्रयत्न करत होता. हे बघा, झेलणीमध्ये आलेला आंबा किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण झेलणीच्या साहाय्याने हे राहिलेले आंबेसुद्धा काढून घेऊ शकतो. यावर्षी झाडाला मोहर फार कमी लागला होता, त्यामुळे एकाच झाडाला आम्हाला आंबे आले होते. दुसऱ्या झाडाला कुठेतरी एखाद दुसरा आंबा होता, ते देखील आंबे सर्व काढून घेतो. एक छोटं झाड आहे बागेमध्ये आमच्या, त्या झाडाला तर हाताला देखील आंबे येतात. हे बघा, मी स्वतः तोडू शकते. किती सुंदर कलर आहे बघा, नॅचरल झाडाला पाड लागलेला आंबा. अशा प्रकारे ह्या झेलणीच्या साहाय्याने सर्व आंबे काढून घेतले आहेत. यावर्षी एकाच झाडाला आंबे असल्यामुळे एक मोठ्या टब्बरच आंबे ह्यावर्षी मिळाले. आंबे काढताना तो देठासह काढावा म्हणजे लवकर पिकतो आणि खराब होत नाही. आपल्याच बागेतील ही फळे तोडण्याची आणि प्रोसेसिंग करण्याची मज्जा काही वेगळीच असते.
हे एका टबमध्ये आंबे जमा करून घेऊन तसेच ते नॅचरल पद्धतीने किंवा नैसर्गिक पद्धतीने पिकवला गेला पाहिजे यासाठी त्यांना भाताच्या पेंढ्यांमध्ये एकावर एक रचून पारंपरिक पद्धतीने हे आंबे आम्ही पिकवणार आहोत. हे बघा, 10 ते 15 दिवसांच्या साधारणतः फरकाने भाताच्या पेंढ्यांमध्ये हे आंबे पिकवले गेले होते. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती सुंदर रंग ह्या आंब्यांना आलेला आहे. अजून 1 ते 2 दिवसांमध्ये हे पूर्ण आंबे तयार होतील. आपल्याच बागेतील आंबे खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुमच्याकडे अशी आमराई आहे का ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.